सर्वांना नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण घोन्सी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण आज एका अशा शेतकऱ्याला भेटत आहोत ज्यांनी कष्टातून उभारलेलं सोनं म्हणता येईल की आज त्यांच्या आपण ड्रॅगन फ्रूट या प्लॉटमध्ये आहोत आणि या प्लॉटमध्ये त्यांनी नक्कीच या भागामध्ये मला तर वाटतं त्यांची माहिती घेतल्याच्यानंतर सगळ्या सुरुवातीला सुरुवात केली या भागामध्ये आणि या भागामध्ये अतिशय प्रेरणा देण्याचं काम त्यांच्याकडून झालेलं आहे, कारण की त्यांचं अनुकरण, चांगलं अनुकरण अनेक शेतकरी आज करत आहेत. तर या भागामध्ये त्यांच्याकडून सुरुवात झाली, पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज अशाच होतकरू तरुण आणि कष्टाळू शेतकऱ्याला भेटत आहोत. आज आपल्यासोबत आहेत रामेश्वर कोंडीभाऊ वायशे. तर रामेश्वर भाऊ, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. तर रामेश्वर भाऊ, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सुरुवातीला तुमचा परिचय द्या.
हा, माझं नाव रामेश्वर कोंडे वायशे, राहणार घोन्सी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तर रामेश्वर भाऊ, आपण तुमच्या ड्रॅगन फ्रूट या प्लॉटमध्ये आहोत आणि या भागामध्ये मी शेतकरी मित्रांनो त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेतली आणि या भागामध्ये एक 6-7 वर्षापूर्वी त्यांनी या प्लॉटची लागवड केली होती. तर सुरुवातीला मला वाटतं घनसावंगी तालुक्यामध्ये जर नाव घेतलं जाईल तर रामेश्वर भाऊचं घेतलं जाईल, कारण की या भागामध्ये त्यांच्या अनुभवानुसार पीक कुठं नव्हतंच आपल्या भागामध्ये, कारण की त्यांनी या पिकाबद्दल माहिती घेण्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन आली किंवा त्या या पीक ड्रॅगन फ्रूट या पिकाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी अनेक मेळाव्याला किंवा अनेक शेतकरी मेळावे असतात त्यालासुद्धा हजेरी लावली आणि अधिक जाणून घेण्यासाठी त्यांनी परजिल्ह्यातसुद्धा या पिकाबद्दल अधिक जाणून घेतलं. तर आज त्यांच्याकडून आपण थोडक्यात या पिकाबद्दल सुरुवात, लागवड आणि खर्च आणि त्यांचा अनुभव नक्कीच आपल्या संपूर्ण जे काही आपल्या यूट्यूब चॅनलवर अनेक शेतकरी जोडले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण आज प्रयत्न करत आहोत. रामेश्वर भाऊ, काय या पिकाची बरं किती वर्षापासून सुरुवात केली बरं?
हा, या पिकाची लागवड मी 2021ला लागवड केली जूनमध्ये.
हां हां.
2025 चालू, म्हणजे आज या पिकाला 5 वर्ष कंप्लीट झाली.
बरं बरं. तर बरं रामेश्वर भाऊ, म्हणजे काय कसं सुचलं बरं तुम्हाला या ड्रॅगन फ्रूट आपण लागवड करावी?
हे म्हणजे पीक पैसे देणारं पीक होतं. बाहेर जिल्ह्यामध्ये आम्ही याची बरंच आधी यूट्यूबला याची माहिती घेतली. यूट्यूबहून बघता बघता मग व्हिजिट केले प्लॉटला तिकडं सांगली, कोल्हापूर त्या जिल्ह्यामध्ये जाऊन बऱ्याच शेतकऱ्याशी भेटी गाठी केल्या, त्यांशी बोललो त्यांच्या जाऊन.
बरं.
त्यांनी आम्हाला पिकाची माहिती दिली.
बरं.
मग त्याच्यानुसार आम्ही हा निर्णय घेतला लावायचा.
तर शेतकरी मित्रांनो, आता मी पाठीमागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण हा जो पट्टा आहे हा एकदम पट्टा कोरडवाहू आणि या पिकाला म्हणजे त्यांची ही एकदम आपण म्हणतो की एक 5-6 वर्षापूर्वी एक कोरडवाहू शेती म्हणजे पूर्णतः निसर्गावर अवलंबून असते आणि या पिकामध्ये सुद्धा रामेश्वर भाऊकडून असं सोनं पिकवलं गेलं आणि त्यांचंच अनुकरण आता सध्या या भागामध्ये अनेक शेतकरी करत आहेत सध्या. रामेश्वर भाऊ, बरं, म्हणजे कुठं कुठं माहिती घेतली तुम्ही या पिकाबद्दल?
ह्या पिकाला सर्वप्रथम आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका आहे तिथं गेलतो आधी, तिथं व्हिजिट केले आम्ही एक दोन प्लॉटला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पुन्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये एक दोन प्लॉटला व्हिजिट केले.
बरं.
आणि मग मूळ आम्ही जिथं सांगोल्यामधूनच आम्ही हे रोपं आणलेत.
बरं.
अकोला गाव आहे, अकोला गावाहून आणलेले हे रोपं.
बरं.
त्यांनी
बरं, याचं रामेश्वर भाऊ म्हणजे किती वर्षाचं पीक असतं हे ड्रॅगन फ्रूटचं?
ह्याची पूर्ण लाईफ 20 ते 25 वर्षाची असती, पण 20 वर्ष त्याला काही होत नाही समजा एकदा लागवड केली की.
हं, हं. बरं. त्याला आता सुरुवातीला आपण जर म्हणलो आता म्हणजे जर आपल्या हा व्हिडिओ बघून जर म्हणजे सर्वसामान्य जरी शेतकरी याची तयारी करू शकतात, तर याला जमीन कशी लागते बरं?
ह्याला जमीन पाणी निचरा होणारी जमीन लागती.
हं, हं.
ह्याला खडकात जेवढी जमीन असेल तेवढी तर अतिउत्तम आहे ह्याला.
हं, हं.
पण हे काही यात लोकांचं म्हणणं आहे काळीच्या जमिनीत येत नाही. काळीच्या जमिनीत सुद्धा पीक येतं हे, फक्त ह्याला निचरा होणारी जमीन लागती, पाणी धरणारी जमीन नाही पाहिजे.
हं, हं. बरं. बरं. म्हणजे साधारणतः आपण म्हणतो की हलकी जमीन असेल तरी सुद्धा याला याला काही अडचण निर्माण.
लय अतिउत्तम याला आधी.
हं, हं. बरं, याची जी काही म्हणजे खर्च असतो, जर सुरुवातीपासून रोपापासून जर सांगायचं झालं तर काय सांगता येईल बरं तुम्हाला? किती म्हणजे मार्केटला जाण्यापर्यंत एकरी किती खर्च येतो बरं याला?
ह्याचा टोटल खर्च म्हणजे आता सांगायचं म्हणजे याच्यामध्ये पोल, रिंग, हे ड्रीप, पुन्हा रोपाचा खर्च, सगळा एकूण लेबर खर्च म्हणलं तर 3.5 ते 4 लाख रुपये एकरी लागवड खर्च.
हं, हं, हं. हं, हं. एकरी. हां, हां.
हां
पण पण नंतर हा जो खर्च झाला तर नंतर पुढील 20-25 वर्ष सुद्धा शेतकऱ्याला बघायची गरज नाही पडणार आहे ना?
हा, नंतर मग शेतकऱ्याला नंतर खर्च नाही, मग वार्षिक 50-60 हजार रुपये खर्च आहे फक्त त्याच्यामध्ये.
बरं, बरं. बरं बरं.
नंतर मग ह्याचं पीक आहे ते.
हां. तर ते एकरी किती बरं सध्या म्हणजे खर्च सुरुवातीचा जाऊन किती आपल्याला उत्पन्न मिळू शकतं बरं, तुमचा अंदाज सांगा?
आता माझ्यावाला आतापर्यंत ह्याच्यामध्ये 9 टन माल निघाला आपला आतापाशी दोन तोड्यामध्ये.
हं, हं.
तर आपला आतापर्यंत याचं 5 लाख प्लस झाले ह्याच्यामध्ये.
बरं.
तर मग आता लोक आपला खर्च याच्यामध्ये जवळपास 60-70 हजार रुपये झालेले आहे फक्त.
हां, हां.
म्हणजे टोटल भेसळ डोस सुरुवातीला ह्याच्यामध्ये दिले आपण, आणि मग तर मग फर्टिलाय हे खालून द्रव खतं काही सोडले इथं आणि फवारण्या हे सगळं मिळून आपला 60-1 हजार रुपये तर खर्च झालेला आहे.
हं, हं, हं. बरं. तर बरं.
तर आता लोक 5 लाख उत्पन्न झाले. अजून ह्याची अपेक्षा आपल्याला कमीत कमी ह्याच्यातून 3-1 लाख रुपये उत्पन्न निघणार अजून.
बरं.
2 तोडे बाकी आहेत.
वर्षामध्ये किती पिकं असते बरं याची?
ह्याच्या वर्षामध्ये ह्याचे चार हार्वेस्टिंग होत्या चांगल्या मोठ्याल्या.
बरं. हां.
ह्या जूनपासून जे सुरू होतं ते नोव्हेंबर ऑक्टोबरच्या एंडपासून चालतं आहे.
हं, हं. बरं.
ऑक्टोबर नोव्हेंबर लोक.
हं, हं.
तर बरं, आता रामेश्वर भाऊ तुम्ही तरुण आहात, तर शेतकरी मित्रांनो, आता रामेश्वर भाऊनी एक या भागामध्ये सुरुवात केली, पण आता रामेश्वर भाऊ, अनेक शेतकरीसुद्धा हा प्रयोग करीत आहे आणि याला मार्केटसुद्धा चांगलं आहे. तर हा प्रयोग करताना नक्कीच तुमचेसुद्धा एक नाव घेतलं जातं आणि एक तुमच्याकडून सुद्धा अनेक शेतकरी या भागामध्ये आता प्रेरणा घेत आहेत. बरं, काय संदेश काय राहणार नवीन शेतकऱ्याला बरं आता?
तर नवीन शेतकऱ्यांनी माझं म्हणणं आहे, इतर पिकं करण्यापेक्षा, सोयाबीन कापूस करण्यापेक्षा हे पीक तर चांगलंच आहे. तुमचं
माहिती जाणून घेण्यासाठी उत्सुक असतात, तर काय नवीन शेतकऱ्याला तुमच्याकडून काय सल्ला राहणार बरं? म्हणजे अगोदर काय म्हणजे याची संपूर्ण माहिती घेतल्याच्या नंतरच लागवड करायला पाहिजे ना?
हा, आधी शेतकऱ्यांनी काय होलं, आता काही काही भागामध्ये लोक नुसते यूट्यूब हे बघूनच लागवड करतात, ते चुकीचा निर्णय, कारण की यूट्यूबवर ह्याच्यावर काही बी लोक सांगत आहेत 20 लाख होतं 15 लाख होतं, तसं नाही ह्याचं.
हां हां
ह्याचं खरं सांग, आता ह्याचे रेट मार्केटच्या हिशोबाने जर केलं तर हे हार्वेस्टिंग काय होती, सर्व शेतकरी सोबतच येते, सोबत आल्यामुळे थोडे बाजारभाव थोडे हे होते. म्हणजे ज्यावेळेस माणूस त्यावेळेस भागाला भरपूर असतो, 100च्या प्लस असतो, पण ज्यावेळेस एकदम शेतकऱ्याचा माल आला म्हणजे 70-80 हे रेट भेटत होती, तर आपले 60 रुपये 50 रुपयाने गेले तरी पुरवडते, त्याचं काय नाही.
बरोबर. बरं.
पण आता सगळे लोक शेतकरी ह्याचा अभ्यास पूर्ण करूनच लावायला पाहिजे.
बरं, म्हणजे एकंदरीत रामेश्वर भाऊ तुमचं सांगत जर झालं तर अनुभवातून शेती हे ड्रॅगन फ्रूटची करायला पाहिजे. अनुभव असल्याशिवाय आपण कोणत्या क्षेत्रात उतरत नसतो आणि अनुभवाच्या जोरावरच जो काही आपण आज जवळपास आपला देश हा कृषीप्रधान मानला जातो आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भारतामध्ये मोठ्या प्रमाणात शेती हा व्यवसाय केला जातो आणि शेती व्यवसाय म्हणलं की वातावरण आलं. बरं रामेश्वर भाऊ, याला वातावरणाचा काही परिणाम जाणवतो का सध्या आपल्या?
ह्याला वातावरणाचं काय आहे, आपल्या इकडच्या वातावरण ह्याला एकदम पौष्टिक वातावरण आपल्या इकडचं.
बरं, हां.
फक्त ह्याला जास्त उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचर झालं त्याला थोडा सनबर्निंगचा प्रॉब्लेम होतो.
बरं, मग त्यावेळेस काय करता बरं?
सनबर्निंग म्हणजे हे असं असं होतं हे थोडं बस. पण त्यावेळेस मग आम्ही ह्याला एक सिलिकॉन पावडर असते, कावलिन पावडर, त्याचा स्प्रे घेत असतो, त्याच्यामुळे थोडं टेम्परेचर मायनस कमी होतं, थोडं ऊन त्याच्यावर कमी होतं.
बरं, तर नाही आणि इथं आता प्रामुख्याने असं बोललं जातं की तिकडा कोकण भाग असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र भाग असेल, आपल्या मराठवाड्यामध्ये असे पिकं मोठ्या प्रमाणात घेतले जात नाही. पण आता या 5 वर्षामध्ये तुम्हीसुद्धा आपल्या आता घनसावंगी तालुक्यामध्ये एक प्रेरणा देण्याचं काम युवकांना केलं आहे, तर युवकांना काय संदेश राहणार बरं रामेश्वर भाऊ तुमच्याकडून?
ह्याच्यामध्ये आता हे चांगलं पीक आहे शेतकऱ्या, नवीन युवक शेतकऱ्यासाठी, युवा शेतकऱ्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त ड्रॅगन फ्रूटची लागवड करायला पाहिजे, कारण की ह्याच्यामध्ये किती बी रेट कमी झाले ते हे असं पीक आहे की तुम्हाला 40 रुपये किलो सुद्धा पुरवडतं हे पीक.
बरं बरं.
कारण की ह्याच्यामध्ये एकरी कसं केलं 10 टन उत्पन्न निघतं, 40 रुपये किलो गेलं तर तुमचं वार्षिक उत्पन्न 4 लाखाचं व्हायला लागलं. 4 लाख तुम्हाला कोणचं पीक देतं एकरमध्ये? कोणचं त्याच्यामुळं शेतकऱ्याला हे परवडणार पीक आहे.
नाही, नाही, कोणतंच नाही. नाही आणि बरं, तर नवीन प्रयोग युवकांनी केले पाहिजे असंच रामेश्वर भाऊकडून आपल्याला अनुभव आहे त्यांचा. तर रामेश्वर भाऊ, नक्कीच जो काही पुढील वाटचाल आहे एक तुम्ही अधिक यामध्ये प्रगती करावी, यामध्ये अधिक तुमचं जे काही व्यवसायाचं किंवा ड्रॅगन फ्रूटचं जे काही क्षेत्र आहे ते अधिक वाढावं या भागामध्ये. आता तुम्ही पलकडसुद्धा एक नवीन प्लॉट चालू केला गेल्या वर्षीपासून. तर हाच शेतकरी मित्रांनो, हेच उद्दिष्ट असतं प्रत्येकाचं आपल्या आयुष्यात वागताना की आपण एक रोप लावलं की ते दुसरं रोप आपण जगवण्यासाठी प्रयत्न करतो. तसंच प्रेरणा देण्याचं काम या भागामध्ये रामेश्वर भाऊकडून झालं. तर आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना भेटलो आणि थोडक्यात माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. रामेश्वर भाऊ, आज या भागामध्ये फिरत असताना प्रामुख्याने असं जाणवतं की आपण छोटे छोटे शेतकरी या भागामध्ये आपण घेतले आहेत. तर तुमच्या या परिसरातले सुद्धा रामेश्वर भाऊ, हा जो भाग आहे घोणशी आणि आपल्या घनसावंगीचा, या भागामध्ये असे शेतकरी मी शोधत आहे. पाठीमागं आपण श्रीराम गोफणे होतकरू तरुण आहेत, त्यांचीसुद्धा यूट्यूब चॅनलवर थोडक्यात मुलाखत जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर रामेश्वर भाऊ, अधिकाधिक शेतकऱ्यांनी मला संपर्क करावा असेच अपेक्षा करतो मी, कारण की असे जर युवक इतरांपुढे कुणी प्रेरणा बनत असेल तर यासारखं दुसरं काम नाही असं मला वाटतं. कारण की असे युवक पुढे जर आले तर नक्कीच कोणाला तरी एक फायदा होईल किंवा प्रेरणा भेटेल. तर हाच आपल्या यूट्यूब चॅनलचा उद्देश आहे रामेश्वर भाऊ. तर आज जो सोशल मीडियाचा सुळसुळाट दिसतो, अनेक यूट्यूबवरती व्हिडिओ येत आहे, तर उत्पन्नाच्या बाबतीत खरंच म्हणजे प्रात्यक्षिक किंवा स्वतः अनुभव असल्याशिवाय करायला नाही पाहिजे. रामेश्वर भाऊ, काय वाटतं बरं, सध्या सोशल मीडिया आहे, सध्या यूट्यूब बघून सुद्धा अनेक तरुण हे करीत आहे शेतीमध्ये प्रयोग, तर अनुभवच खरा मार्गदर्शक आहे शेतकऱ्याचा.
आता
तर तरी काय वाटतं तुम्हाला याबद्दल थोडक्यात सांगा.
आता यूट्यूब हे चांगलं हे समजा शेतकऱ्यासाठी एक चांगलं साहित्य आहे. पण शेतकऱ्याने त्याचं पाहणे आणि नंतर मग स्वतः प्लॉटला जाऊन व्हिजिट करणे, बघणे, त्या प्लॉट काय समस्या काय, त्याचं मार्केट काय आहे, ते सगळा अभ्यास करून त्याची लागवड करणे हे योग्य आहे. कुठलंही पीक असो, ड्रॅगन नाही, कुठलंही बी तुम्ही असो.
बरं, तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, अनुभव हा महत्त्वाचा असतो शेतीमधील. तर अधिकाधिक जर तुम्हाला सुद्धा सगळ्या शेतकरी मित्रांना असे तरुण युवक जर कुठं व्यवसाय म्हणा किंवा शेतीमध्ये प्रयोग करणार, नक्कीच मला कळवा आणि मी नक्कीच त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करतो. रामेश्वर भाऊशी सुद्धा बऱ्याच दिवसापासून संपर्कात होतो. आज दिल खुलासा आपल्या यूट्यूब चॅनलवर बोललीत. नक्कीच त्यांना पुढील वाटचालीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलकडून किंवा आपल्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद रामेश्वर भाऊ, तुम्ही बोलल्याबद्दल.
ठीक आहे, धन्यवाद.